तर या पंढरीच्या वारीत अनेक विद्यार्थी सुद्धा सहभागी होत असतात. याच वारीत पुणे विद्यापीठाचे काही विद्यार्थी सुद्धा सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी एक खास भारूड सुद्धा सादर केलंय, पाहूयात.
हा सगळा निरेचा परिसर आहे, निराकाठ आहे आणि माझ्यासोबत आत्ता पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक फलफले सर आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे इतर सहकारीसुद्धा आहेत. त्याच पद्धतीनं त्यांची सगळी मुलं देखील आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक, राष्ट्रीय सेवा योजना जी पुणे विद्यापीठाची आहे त्यांचे हे सगळे विद्यार्थी आहेत. तर मी या सगळ्यांना जाणून त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की आज या वारीमध्ये त्यांचे हे उपक्रम सुरू आहेत, त्या उपक्रमांचं महत्त्व काय. फलफले सर, स्वागत आहे तुमचं. हा जो काही उपक्रमाचा भाग आहे गेली एकवीस वर्षांपासून पुणे विद्यापीठ करत आहे, त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय होतं आणि आजपर्यंत किती उपक्रम अशा पद्धतीचे पार पडलेत?
या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे की विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी शिक्षण न देता समाजामध्ये जाऊन समाज जाणून घेण्यासाठी, त्या विद्यार्थ्याला समाजामध्ये तयार करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उच्च व तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय सेवा योजना यांच्या सहयोगाने राज्यातील वेगवेगळ्या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना निमंत्रित करून मागील एकवीस वर्षापासून आपण हा दिंडी सोहळा हा सहा साजरा करत आहोत. यामध्ये विद्यापीठाने आत्तापर्यंत वेगवेगळ्या संकल्पना वापरलेल्या आहेत. प्लास्टिक मुक्ती असेल, वृक्षारोपण असेल, त्याचबरोबर या वर्षीची जी थीम आहे ती महत्त्वाचा प्रश्न आम्ही घेऊन आलेलो आहोत की समाजामध्ये वाढलेला जो काय ताणतणाव आहे, शेतकरी आत्महत्या जेवढ्या गंभीर होत्या तेवढ्याच गंभीर आता तरुणांच्या आत्महत्या होऊ लागलेल्या आहेत. विद्यार्थी तणावामध्ये जात आहे आणि याला तणावातून बाहेर काढण्यासाठी आम्ही हा वारीचा संकल्प केलेला आहे.
नक्कीच सर, ह्या ज्या काही सगळे उपक्रम तुम्ही राबवता त्याला वारीमध्ये कसा प्रतिसाद मिळतो?
वारीमध्ये हॅलो त्याला वारीमध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे. आम्ही ज्या ठिकाणी पालखी स्थळ आहे त्या ठिकाणी पथनाट्य विद्यार्थी साज सादर करतात. त्या पथनाट्याचा प परिणाम किंवा पथनाट्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जनजागृती करण्याचं काम हे राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक या ठिकाणी करत आहे. त्यामुळे त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जे वारकरी आलेले आहेत पंढरपूर वारीसाठी ते वारकरी पथनाट्य सा चालू असताना त्याच्या अवतीभोवती जमा होऊन त्याला प्रतिसाद देत आहे.
भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एक भानुदास एकनाथ भानु भानुदास एकनाथ. हो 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 हो. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, राष्ट्रीय सेवा योजना मंत्रालय कक्ष, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना विभाग. स्वच्छ वारी, सुंदर वारी, हरित वारी, निर्मल वारी, तणावमुक्त वारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यसनमुक्त वारी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणाला वंदन करून आम्ही प्रबोधन करू.
चला चला माऊली, अहो चला चला भारुड झालंय सुरू, चला चला भारुड झालंय सुरू, चला चला भारुड झालंय. ओ गणाला वंदन करून आम्ही बारा गाव फिरू, महापुरुषांना वंदन करून आम्ही प्रबोधन करू, चला चला भारुड झालंय सुरू. हो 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 माऊली, बघितलं का हे आमचं कॅरेक्टर? खरं सांगू का माऊली, रोज दारू पिऊन गर्दीत दर्दी असतात, आज उग वारीत आल्या ते म्हणून शांत इथं. खरं सांगू का, नाहीतर अर्धी प्यायची, गर्दीत दर्दी राहायचं. बघितलं का माऊली, ह्यांना हिथंच डिस्चार्ज देते, कारण आमचं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जरी व्यसनमुक्तीवर प्रबोधन करत असतील तर मला व लग्न झाल्यापासून सासून मारावं, सासऱ्याने मारावं, यांनी मारावं, हलहाल हलहाल हलहाल. अहो मॅडम, निस्ता ताण तणाव दिलाय व, म्हणून आमच्या पुणे विद्यापीठाने तणावमुक्त दिंडी काढली. N S S clap go.